नमस्कार. काल चार फेब्रुवारी दोन हजार सव्वीसला अभूतपूर्व असा पुणे मुंबई एक्सप्रेसवेवरती जी काही वाहतूक कोंडी झाली आणि त्यामुळे लाखो लोक या रस्त्यावरती अडकून पडले. तब्बल तीस तासापेक्षा अधिक काळ हा रस्ता बंद होता, म्हणजे पूर्ण ट्रॅफिक जाम होता. याच्याने कोट्यावधींचं नुकसान झालं. आता खरं तर असा कुठलाही प्रकल्प असताना तिथे आपत्तीच्या काळामध्ये पर्यायी मार्ग उपलब्ध असायला पाहिजे, तिथे सोयीसुविधा असायला पाहिजे, हे स्वाभाविक आहे. म्हणजे कुठल्याही सिस्टीममध्ये हा पर्याय कुठल्याही याच्यामध्ये विचार केलेलाच असतो. परंतु मग इथे विचार केला नव्हता का? तर असं दिसताना दिसतं की याने काहीही त्याच्या संदर्भातली सु- सुविधा किंवा विचार झालेला नव्हता. आता याची जबाबदारी कोणाकडे? तर I R B जिथे तिथलं मेंटेनन्स पाहतं त्यांच्यावरती ही मुख्य जबाबदारी आहे आणि ते त्यासाठी टोल जमा करतात. बरं, हा टोल काय थोडा थोडा होतो का? टोल जवळपास दीडशे कोटी महिन्याला जमा होतात. रक्कम पुन्हा ऐका, दीडशे कोटी महिन्याला जमा होतात. आणि असं असताना या पद्धतीच्या या हायवेवरती कुठल्याही सोयी सुविधा नाहीत आणि हे आपण फार पूर्वीपासून पाहतो. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे सगळं घडत असताना मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री कुठे होते? उपमुख्यमंत्र्यांनी जवळजवळ तेरा पंधरा तासानंतर एक सूचना दिली की टोल घेणं बंद करा. आणि मग M S R D C म्हणजे वाहतूक जे आपलं हे आहे ते महामंडळ जे आहे ते महामंडळ तिथे बिस्किट आणि पाणी पुरवत आहे अशा पद्धतीचं त्यांचं विधान आहे. हे जर उपमुख्यमंत्र्यांनी सांगायला लागणार असेल की टोल घेणं बंद करा, तर ही आज देशा या राज्याची परिस्थिती किती गंभीर आहे आणि इथलं व्यवस्थापन काय पद्धतीचं हे आपल्याला समजू शकतं. आता याच्यातनं मुख्य प्रश्न असा निर्माण होतो की या I R बीला टोल का दिला जावा, त्यांना याची शिक्षा का होऊ नये, त्यांचा करार आहे, या करारान्वये ही जबाबदारी त्यांची असल्यामुळे नुकसानीची भरपाई त्यांनी दिली पाहिजे. दुसरं म्हणजे याच्यामध्ये जबाबदार कोण कोण कोण, नियोजन जे केलं, एक्सप्रेस हायवे ज्यांनी डिझाईन केला तिथपासून हे जे पर्यायी आपत्कालीन स्थितीमध्ये जे पर्याय उपलब्ध असायला पाहिजे त्याची सोय त्याच्यामध्ये असायला पाहिजे. ही जर डिझायनरची चूक असेल तर यांच्यावरती दोष द्यायचा का नाही द्यायचा? कारण यांनी या पद्धतीने एका अर्थाने जनतेचं शारीरिक, मानसिक, आर्थिक सर्व प्रकारचं नुकसान केलं आहे. मनस्ताप झालेला आहे, आजारी पेशंट अडकलेले आहेत आणि एक्सपोर्टचा माल अडकलेला आहे. बस साध्या पुणे मुंबईच्या एकशे पंच्याहत्तर बसेस याच्यामध्ये रद्द कराव्या लागल्या आणि त्यांचा काय पन्नास सत्तर लाखांचा जो काही रोजचं कमाई असेल ती याच्यामध्ये बुडली. या सगळ्याला जबाबदार कोण? त्यामुळे याला जबाबदार असणाऱ्या व्यक्ती, याला जबाबदार असणाऱ्या कंपन्या, याला जबाबदार असणारं प्रशासन किंवा त्याच्याशी संबंधित जे काही असतील संस्था, त्यांना यांच्यावरती ही जबाबदारी अधोरेखित करून यांच्याकडनं नुकसान भरपाई घेतली जायला पाहिजे, टोल हा परत दिला जायला पाहिजे. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे या सगळ्याच्यामध्ये हे जे आहे हे एका अर्थाने त्याला आपण म्हणू की गंभीर असं आहे. म्हणजे यामुळे ही जी जबाबदारी आहे ही जबाबदारी प्रत्येकावरती ठरवून दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आता विमानामध्ये जेव्हा आपण असं झाला विलंब, विमान कंपन्यांनी विमानं रद्द केली तेव्हा नुकसान भरपाई दिली ना, मग त्याच पद्धतीने ही बस आणि इतर सेवा जी आहेत, प्रवासी वाहतूक आहे, या संदर्भात हाच नियम लागू व्हायला पाहिजे. म्हणजे रेल्वेमधले प्रवासी असतील, बसमधले प्रवासी असतील किंवा विमानातले प्रवासी असतील, या प्रवाशांचं जर आर्थिक, शारीरिक अथवा मानसिक नुकसान झालं असेल तर त्यांना भरपाई दिली जायला पाहिजे. हा नियम लागू सर्वांना सारखा व्हायला पाहिजे आणि या पद्धतीच्या प्रश्नावरती तातडीने यासाठीचे गुन्हे जे आहेत ते शासनाने खरं तर दाखल करायला पाहिजेत आणि मग त्या संबंधितांवरती याच्यावरती ही जबाबदारी आहे. आणि मग ते पुढचे जे पर्याय आहेत ती आपत्कालीन स्थितीच्यासाठी पर्यायी काही आराखडा तयार करणे वगैरे हे आपण करत राहू, परंतु ही तातडीची गरज निश्चितपणे आहे.